Kalyan सत्र न्यायालयाने एक गंभीर बलात्कार प्रकरणातील आरोपीचा जामीन रद्द करत त्याच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट एन बी डब्ल्यू जारी केलाय. आरोपीने खोट्या आणि बनावट कागदपत्राच्या आधारे जामीन मिळवला होता, ज्याचा पर्दाफाश फिर्यादीच्या सतर्कतेमुळे झालाय. आरोपी बलराज बलवंत सिंग याच्यावर I P C कलम अंतर्गत दोनशे शहात्तर दोन एन अंतर्गत बलात्काराचे गंभीर आरोप आहेत. त्याला मे दोन हजार चोवीसमध्ये पन्नास हजार रुपयांच्या पी आर एस बॉन्डवर जामीन मंजूर झाला होता. त्याने फिरोज सलीम कुरेशी या व्यक्तीचा जामीनदार म्हणून दाखला दिला होता, परंतु फिर्यादीने सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करत खोट्या जामीनदाराबाबत माहिती दिली. त्या आधारे महात्मा फुले पोलीस ठाण्याने तपास केला आणि अनेक बाबी उघडकीस आल्या. त्यात मुख्यत्वे जामीनदाराने दिलेली कर भरणा पावती बनावट होती, आधार कार्डचा क्रमांक अमान्य असल्याने निष्पन्न झाले, तसेच रेशन कार्डचा फक्त एकच पान दिले गेले होते. या बनावट आणि फसवणुकीवर न्यायालयाने गंभीर दखल घेत आरोपीचा जामीन तात्काळ रद्द केला असून तो न्यायालयात अनुपस्थित असल्याने त्याच्या विरोधात एन बी डब्ल्यू म्हणजेच नॉन अवेलेबल वॉरंट जारी करण्यात आलाय. शिवाय खोट्या जामीनदाराच्या विरुद्धही कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हा निर्णय kalyanचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश माननीय परवीन फारमान सय्यद यांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिलाय. विशेष बाब, या निकालामुळे न्यायप्रणालीवर जनतेचा विश्वास अधिक दृढ होतो आणि अशा प्रकारे खोट्या माहितीच्या आधारे न्यायालयाची फसवणूक करणाऱ्यांना सखोल शिक्षा होणार हे स्पष्ट होतं. फिर्यादीच्या समय सूचकता व सतर्कतेमुळे सदर बाब समोर आल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.